शिक्षण सप्ताह दिवस 5 या अंतर्गत घरगुती कामातून शिकणे ही एक कृती या उपक्रमात अपेक्षित आहे. आज आपण अश्विनीच्या घरी आलेलो आहोत. अश्विनीने या उपक्रमात सहभाग घेतलेला आहे आणि घरगुती कामातून ती कशी शिकते, नेमकं आज ती आपल्याला काय बनवून दाखवणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. बघा, बाहेर असा पाऊस सुरू आहे. अगदी छोटंसंच हे तिचं छोटंसं पत्र्याचंच घर आहे, पण तिने या उपक्रमासाठी चांगली तयारी केलेली आहे आणि तिच्या मैत्रिणीसुद्धा सोबत आहेत. तर अश्विनीताई, तुमचं स्वागत. आज तुम्ही घरगुती कामातून शिकणे या अंतर्गत काय बनवून दाखवणार आहात, आम्हाला थोडं सांगा.
नमस्कार, मी अश्विनी. स्वयंपाक करणे या कृतीवर मी तुम्हाला पुरणपोळी कशी बनवतात ते सांगणार आहे. आपल्याला प्रथम हरभऱ्याची डाळ, पीठ, तेल, पोळपाट, बेलणा, तवा, गॅस हे सगळे साहित्य लागतात. चला तर आपण पुरणपोळी बनवूया. त्यातून थोडं पीठ घेऊया. आणि मग थोडं पुरण. अशा प्रकारे आपण गोल गोल पुरणपोळी केली. आता आपण तवा टाकूया.
आता पोळी थोडी लालसर झाली, आता परतून घेऊया आणि थोडा तेल लावू. मित्रांनो, आता तुम्ही पहा, पुरणपोळी तयार आहे आणि खूप छान लुसलुशीत झाली आहे.
मित्रांनो, शिक्षण सप्ताहांतर्गत पुरणपोळी आपल्या अश्विनी ताईंनी केली आहे. बर, या कृतीतून तुम्ही काय शिकलात रे? हा पूनम.
स्वयंपाक करणे ही साधी गोष्ट नाही.
बर, हा तेजू, तू काय?
स्वयंपाक करणे ही एक कला आहे.
एक कला आहे, आहे की नाही? छान, बरोबर आहे. हा.
आपली आई सकाळ संध्याकाळ जेवण बनवते. मला वाटते त्याच्या हाताला किती चटके बसत असेल.
हा, आईच्या हाताला सुद्धा किती चटके बसत असतील.
स्वयंपाकात वेगवेगळे घटक असतात हे मी
हा, स्वयंपाक करताना वेगवेगळे घटक लागतात आणि त्या घटकाशिवाय तो स्वयंपाक होऊ शकत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण या कृतीतून एकतर स्वयंपाक करणे ही एक उत्तम कला आहे. आपल्या खेडेगावातच म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र संस्कृतीमध्ये ज्या स्त्रीला पुरणपोळी करता आली ती सुगरण म्हणतात, त्या मुलीला सुगरण म्हणतात. पुरणपोळी बनवणं ही काही सोपी गोष्ट नाही, ही स्वयंपाकातील सर्वोच्च गोष्ट आहे. ती अश्विनीनं पूर्ण केली, तिच्याबद्दल आपण टाळ्या वाजवूया. हा, आणि मी आणखी एक या गोष्टीतून शिकलो की आपल्या आईच्या, शीतल सांगत होती की आपल्या आईच्या हाताला किती चटके बसत असतील. म्हणजेच अन्न तयार करणारे, अन्न बनवून देणारे जी माणसं आहेत त्यांच्याविषयी आपण श्रमप्रतिष्ठा हे जे मूल्य आहे ते श्रम करतात आपल्यासाठी. आपण ही पोळी शिल्लक राहिली तर टाकून दिली नाही पाहिजे. किती मेहनत असते, किती गॅस लागला, किती वस्तू लागल्या, किती वेळ लागला, आपली आई किती वेळ स्वयंपाक करून काम करते की नाही. तर आपण हा जे काही आई अन्नपदार्थ बनवते ते चवीनं खाल्ले पाहिजेत आणि टाकून दिले नाही पाहिजेत. शिक्षण सप्ताह अंतर्गतची ही कृती आपण इथं थांबवूया. Thank you.